नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी तसेच शेतीविषयी माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कांद्याची स्थिती कशी चालू आहे, कांद्याला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कांद्याला 3000 रुपये हमीभाव देण्याची मागणी, ग्रामसभेत ठराव, 1500 रुपये अनुदान द्या. केंद्र सरकारच्या हस्तक्षेपणामुळे कांद्याच्या दरावर शेतकऱ्यांमध्ये असंतोषाची लाट आहे. उत्पादन खर्च वसूल होत नसल्याने राज्यात मोर्चे आंदोलने होत असून शेतकरी संतप्त व्यक्त करत आहे. कांदा प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी नाशिकमध्ये ग्रामसभा घेण्यात आली आहे. कांदा हे नाशवंत पीक आहे, त्यामुळे कांद्याला प्रति क्विंटल 3000 रुपये हमीभाव तसेच यापूर्वी विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान देण्याची मागणी ग्रामसभेत होत आहे. नाशिकमध्ये सिन्नर तालुक्यात जोंगलठेंबी नारायणगाव तर येवला तालुक्यातील सत्तेगाव व सोमठाणा देश येथे ग्रामसभा घेऊन हे ठराव करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पुरुषोत्तरसोबत महिला शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व उपस्थित ग्रामस्थांनी चर्चा केली. केंद्र सरकारची धोरणे कांदा उत्पादक शेतकरी विरोधी तर ग्राहक हिताच्या असल्याची टीका होत आहे. मागण्या प्रशासनाने विचारात घ्याव्या, अन्यथा शेतकरी आता मोठ्या आंदोलनाचा निर्णय घेतील, असा इशारा नारायणगाव येथील ग्रामसभेत उपस्थित शेतकऱ्यांनी दिला. याच धर्तीवर जोंगलटेंभी येथे ग्रामसभा घेऊन ठराव करण्यात आला. तर अनेक शेतकऱ्यांनी गावागावामध्ये विशेष ग्रामसभा बोलावून कांदा प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले जाईल अशी मागणी संघटनेच्या कळविली आहे. प्रति क्विंटल 25,000 रुपये उत्पादन खर्च असलेला आणि 5 ते 6 महिन्यापूर्वी चाळीमध्ये साठवलेल्या कांद्याला आता 800 ते 1000 रुपये प्रति क्विंटल सरासरी दर मिळत असल्याचे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे राज्याने केंद्र सरकारकडे मिळून कांद्याच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरतील, राज्यव्यापी आंदोलन होईल अशी आणि मग त्याला जबाबदार शासनाच राहील, असा इशारा संघटनेने दिला आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो का, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.